Hello, welcome back again. So आज आपण बघणार आहोत मशरूमची एक मटणासारखी चव असणारी रेसिपी. तर चला आपण पटापट पहिला हे मशरूम चांगले स्वच्छ धुवून घेऊया आणि तिला कापून घेऊया, जेणेकरून आपल्याला झटपट ही रेसिपी बनवता येईल. तर मी अशा प्रकारे मशरूम कापून घेतलेले आहेत. तुम्हाला मोठ्या साईजमध्ये काप कापायचे आहे तर तुम्ही मोठी साईज पण कापू शकता. मी जरा छोटीच साईज कापलेली आहे. आणि ही जी मशरूम मी धुतलेले आहेत त्याच्या वरच्या पातळ जी साल असते ती काढून घ्यायची आहे आणि मग तिचे तुकडे करायचे आहेत. मशरूम हा पटकन शिजतो, त्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला, त्यामुळे ही अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी मशरूम चांगले स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत.
आता आपण
ह्याला मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेटसाठी बघा मी ते हळद आणि मसाला घालणार आहे ह्याच्यामध्ये आणि थोडं दहीचा वापर करायचा आहे आपल्याला. तर मी पहिला हळद घालते ह्याच्यामध्ये, नंतर मी लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर दोन स्पून मी घट्ट दही घालणार आहे ह्याच्यामध्ये मॅरिनेशनसाठी आणि थोडं मीठ घालून ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मशरूम मॅरिनेशन करून झाल्याच्या नंतर एका साईडला आपण फोडणीची तयारी करायची आहे.
सो आता आपल्याला
मशरूमचा मसाला बनवायचा आहे, त्यासाठी आपण इथे एक पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण लसूण घालून घेऊया. पहिला लसूण चांगली तेलामध्ये लाल झाली की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. मी ते एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो मी आता फोडणीसाठी टाकलेला आहे. आणि चांगला कांदा आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत या तेलामध्ये परतवायचा आहे. कांदा गुलाबी होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडं मीठ घालूया, जेणेकरून कांदा हा लवकर शिजेल. आणि थोडं मीठ मी ह्याच्यात पण घालते. मग अशी मॅरिनेशनसाठी मी बोलली होती टाकायचं, तर आता मी ह्याच्यात घालून घेतलेलं आहे, अंदाजानुसार टाकलेलं आहे. दोघांमध्ये मीठ टाकताना व्यवस्थित अंदाजाने टाका. आता कांदा आपला थोडा मस्त गुलाबी होत आलेला आहे. कांदा गुलाबी झाला की आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहे आणि टोमॅटो पण हा चांगला मस्त तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे.
कांदा टोमॅटो हा चांगला एकजीव झाला पाहिजे ग्रेव्हीसाठी. तुम्ही ह्याला वाटूनसुद्धा घेऊ शकता, पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. ग्रेव्ही चांगली बनण्यासाठी आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. याच्यावरती मी झाकण ठेवते एक दोन मिनटं कांदा टोमॅटो नरम होण्यासाठी. एक दोन मिनटं झालेली आहेत आणि आता कांदा टोमॅटो आपला मस्त शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहे.
त्याआधी.
मी हिरवी मिरची टाकते याच्यामध्ये चिरून घेतलेली. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची तुम्ही टाकू शकता, पण मला फार आवडते अशी हिरवी मिरची भाजीतली खायला, त्यामुळे मी मुद्दामून टाकलेली आहे. आणि आपल्याला मसालेदार मशरूम बनवायचा आहे, म्हणजे आपल्याला तिखट स्पायसी बनवायचं आहे, त्यानुसार मी हिरवी मिरची चिरून टाकलेली आहे. तर आता आपण सुके मसाले घालून घेऊया याच्यामध्ये. सुक्या मसाल्यामध्ये आपल्याला जास्त काही टाकायचं नाही आहे, फक्त लाल तिखट मसाला, आपला घरगुती मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जेवढं तिखट बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही टाका. मी माझ्या अंदाजानुसार माझं मी टाकलेलं आहे. जर तुम्ही कमी तिखट खाणार असाल तर तुम्ही मसाल्याचा वापर कमी करा. तर आपली आता ग्रेव्ही तयार झालेली आहे बघा, मसाला आपला छान शिजलेला आहे. हा तेल पण सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता याच्यामध्ये मी एक स्पून काळं वाटण घात घालते. काळं वाटण हे मी यूज करते ह्यासाठी, जेणेकरून आपण घरामध्ये खोबरं आणि कांद्याचे जे काळं वाटण बनवून ठेवतो त्यातलं एक स्पून मी याच्यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून ह्याची ग्रेव्ही खूप छान आणि टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्रिक वापरा. तुम्ही हा काळा वाटण तुम्ही एक स्पून घाला याच्यामध्ये, जेव्हा तुमचा मसाला भाजून होईल तेव्हा. आणि चांगला आपण त्या काळा वाटणाला सुद्धा आपण ह्याच्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे तेलामध्ये. काळ्या वाटणातला हा मशरूम तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागतो. मी स्वतः ट्राय केलेला आहे आणि आमच्या घरातल्यांना भरपूर आवडलेला आहे. माझी मुलगी कधी खात नाही, पण तिने फर्स्ट टाईम तनूने ट्राय केलं आणि तिला खूप आवडलं. आणि आता मी मशरूम घातलं आहे बघा मसाल्यामध्ये. आता चांगल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्या. आणि आता आपल्याला ह्याला झाकून एक ते दोन मिनटं शिजवायचं आहे. तर आता आपली दोन मिनटं संपलेली आहेत आणि आपली भाजी पण रेडी झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता की भाजी बघा किती सुंदर दिसते. तेल सुटलेलं आहे पूर्ण भाजीला आणि एकदम ग्रेव्ही छान झालेली आहे बघा भाजीची. जर अशी भाजी असेल तर तुम्हाला डाळीची सुद्धा गरज नाही आहे. अशा भाजीला तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. सो आता आपला मशरूम मसाला रेडी झालेला आहे खाण्यासाठी.
आता या स्टेजला मी ह्याच्यामध्ये एक स्पून बटर टाकते आहे, जेणेकरून ह्याची चव अजून वाढते. आता मी बटर टाकलेलं आहे आणि आता चांगलं ह्याला हलवून घेऊया. भाजी आपली पूर्ण रेडी झालेली आहे, मशरूम मसाला पूर्ण रेडी झालेला आहे. फक्त हा मी बटर वरून घातलेला आहे, जेणेकरून चव अजून सुंदर लागते. तुम्ही नक्की ट्राय करा हे करताना. आणि आपली लास्ट स्टेप आहे, थोडासा गरम मसाला वरून घालायचा आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा एक मिनटं आपण ह्याला झाकून शिजवायचं आहे. सो फायनली आपला मशरूम मसाला एकदम रेडी झालेला आहे. तुम्ही त्याची तरी बघू शकता ग्रेव्हीची, खूप सुंदर लागते. जसं आपण ढाब्यावरती खातो तशाच टाईपमध्ये आपली ही ग्रेव्ही झालेली आहे. मशरूम मसाला आपला रेडी झालेला आहे खाण्यासाठी. तुम्ही याच्या ह्याला चपातीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, पुरीबरोबर खा किंवा नानबरोबर खावा, खूप सुंदर लागतो. आणि नक्की ही भाजी तुम्ही ट्राय करा घरात. सो कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.